नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे अगदी जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. यामुळे या तिथीवर या दिवशी अनेक प्रकारचे वेगवेगळे उपाय केले जातात आणि या उपाय करून निश्चित फळ जे आहे तर ते प्राप्त केलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. उपाय कधी करायचा आहे तर संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, तर त्यावेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. ज्यांना त्यावेळी हा उपाय करणं शक्य नसेल तर अशांनी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. उपाय हा जो आहे तर हा का करायचा आहे तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, घरातली इडापिडा, नजरदोष, अडचणी, दारिद्र्य, दुःख हे दूर करण्यासाठी आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. बऱ्याच वेळा घरामध्ये भरपूर पैसा असतो परंतु व्यक्तीला सुख नसतं, घरामध्ये सुख शांती ही राहत नाही. त्याचबरोबर कधी कधी सुख शांती असते परंतु आपल्याकडे पैसा नसतो. आर्थिक अडचणी सतत आपल्याला भासत असतात, पैशांच्या अडचणी या येत असतात. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये कधी कधी भांडणं हे होत असतात. तर ही घरातली भांडणे जी आहेत, कलह जो आहे तर हा दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच बघा, आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल तर यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी मानला जातो. जेव्हा विशेष तिथीवरती आपण काही उपाय करतो तर ते उपाय खूप प्रभावी मानले जातात. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. यानंतर काय करायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये थोड्याशा पांढऱ्या अक्षदा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत, म्हणजे थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत.
यानंतर ना आपल्याला लागणार आहे ते म्हणजे कापराच्या वड्या. भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, सात कापराच्या वड्या. भीमसेनी असेल तुमच्याकडे जो कापूर आहे तो सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला हातामध्ये चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहे. काळेच तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, पांढरे तीळ चुकूनही तुम्हाला घ्यायचे नाही. यासोबत तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर जे काळे उडीद असतात बघा तर ते उडीद तुम्हाला घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत तर सात तुम्हाला काळे उडीद घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ज्या तीन वस्तू आहेत ना, ह्या तीन वस्तू आपल्याला आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून सात सात वेळा उतरवून घ्यायच्या आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा तुम्हाला या तीन वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि या तीन वस्तू तुम्हाला त्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि यानंतर ना यावरती आपल्याला तीन अख्ख्या लवंगा आणि तीन अख्खी वेलची जी असते तर ती सुद्धा तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकायची आहेत. आणि यावरून तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. चिमूटभर हळद तुम्हाला यावरती टाकायची आहेत आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित कुठे करायचं आहे तर आपल्या देवघरासमोर तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. कंटिन्यू तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत हे तुम्हाला प्रज्वलित करायचं. प्रज्वलित केल्यानंतर ना काही वेळाने तिथून तुम्हाला ते भांडं उचलायचं आहे. संपूर्ण आपल्या घरामध्ये तिथे धूर जो आहे तर तो आपल्याला फिरवायचा आहे, प्रत्येक रूममध्ये फिरवायचा आहे. यानंतर हे भांडं घेऊन आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. दरवाजावरती गेल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ते भांडं जे आहेत ना ते आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत ते भांडं तुम्हाला तिथेच राहू द्यायचं आहे. हा उपाय करत असताना संपूर्ण घराच्या खिडक्या त्याचबरोबर मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून द्यायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जेव्हा ते भांडं थंड होईल त्यावेळी त्यातली जी राख असते तर ती राख घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला लावायची आहेत आणि उरलेलं जे आहे ते तुम्हाला एखाद्या झाडाच्या खोडाला टाकून द्यायचं आहे. आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्याने बघा तुमच्या घरात तुम्हाला स्वतःहून बदल घडवून येताना दिसतील. घरातल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला ठीक होताना दिसेल. घरात लक्ष्मी स्थिर राहील. घरातील जे भांडण आहे तर ते सुद्धा कमी होतील. यामुळे तुम्ही हा उपाय संध्याकाळी नक्की करा किंवा रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर बघा, जर नवरा बायकोची सतत घरात भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, सतत आर्ग्युमेंट एकमेकांना होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आज फक्त दोन लवंगा, दोन वेलची आणि तुम्हाला चार कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापूर जाळ्याच्या भांड्यामध्येच तुम्हाला घ्यायचं आहे, ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे, त्यावर थोडंसं तूप घालायचं आहे आणि तुम्हाला जी पण भगवान शिवशंकरांची जी आरती येते तर त्या कापराच्या भांड्याने तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ती आरती करायची आहे.
तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल, प्रत्येकाच्या देवघरामध्ये महादेवाची पिंड ही असते, तर तिथे तुम्हाला ही आरती करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेमध्ये एक आरती दिलेली आहे शिवशंकरांची, तर ती आरती सुद्धा तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो या मंत्राचा तुम्हाला दोघांना होईल तेवढा जास्तीत जास्त जप करायचा आहे. भगवान शिवशंकरांना तुमच्या नात्यात गोडावा निर्माण व्हावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. करून पहा, नक्कीच तुमच्या नात्यामध्ये गोडावा हा येईल. दोघांची भांडणं होत असेल तर ती नक्कीच कमी होईल. त्याचबरोबर घरामध्ये पैसाच टिकत नसेल, आलेला पैसा हा फक्त पाण्यासारखा घराच्या बाहेर निघून जात असेल, आज तुमच्याकडे एक लाख रुपये आले, उद्या सकाळी काहीतरी आजारपण आलं, काहीतरी अडचण आली आणि आलेला पैसा हा घराच्या बाहेर निघून गेला, तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज संध्याकाळी स्वयंपाक झाला की एक मातीची पंती घ्यायची, दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंग टाकून तुमच्या स्वयंपाकघरात तुम्हाला जाळायचे आहे. करून पहा, तुमच्या घरातल्या पैशांच्या अडचणी दूर होतील, घरात लक्ष्मी नांदायला सुरुवात होईल, आलेला पैसा हा स्थिर राहील, जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होणार नाही. तर हा सुद्धा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तुम्हाला दररोज करायचा आहे. दररोज संध्याकाळी स्वयंपाकघरातलं आवरलं की तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला नेहमी वाईट स्वप्न पडत असेल, चांगली झोप लागत नसेल, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, दररोज संध्याकाळी झोपताना उशाखाली आपल्याला दोन कापराच्या वड्या घेऊन झोपायच्या आहेत. सकाळी उठल्यानंतर ना त्या वड्या तुम्हाला साईडला ठेवून द्यायच्या आहेत. पुन्हा रात्री तुम्ही झोपल्यानंतर ना दोन त्याच कापराच्या वड्या उशीखाली ठेवायच्या आणि झोपायचं. यामुळे वाईट स्वप्न आपल्याला पडत नाही, त्याचबरोबर शांत झोप लागते, आपलं मन शांत राहतं. तर हा सुद्धा उपाय जर तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला शांत झोप लागत नसेल तर. तीनही उपाय अतिशय प्रभावी आहे, तीनही उपाय तुम्ही करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.